ऑक्सफर्ड इंग्लिश हायस्कूल विद्यार्थिनींचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्याकडून कौतुक. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पोलीस कवायत मैदान येथे उत्कृष्ट परेड केली. नृत्य सादर करत पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्यासह उपस्थितांची मने जिंकली. ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर ऑक्सफर्ड स्कूल येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी स्कूलच्या मुख्याध्यापिका श्रीमती सय्यद बुशरा यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी प्रजासत्ताक दिनानिमित्त तन्मय कोष्टी, भार्गव हिवाळे यांनी इंग्रजी, मराठी, हिंदी भाषेतून आपले विचार व्यक्त केले. त्याचबरोबर ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलच्या संचालिका श्रीमती खमर सुलताना यांच्या मार्गदर्शनानुसार स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त वक्तृत्व स्पर्धेत शहरांमधून द्वितीय क्रमांक शाळेला आल्याबाबत त्यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि कौतुक केले. या वक्तृत्व स्पर्धेमध्ये सिद्दीकी आफिक याला दुसरा क्रमांक तर धनश्री झाडीवाले, स्वराली निकम यांना प्रमाणपत्र मिळाले. विजेत्या विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक जिशान, मुख्याध्यापिका सय्यद बुशरा तसेच प्रशासकीय अधिकारी विनोद चौबे यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ऑक्सफर्ड इंग्लिश हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पोलीस ग्राउंड या ठिकाणी पथसंचलन करण्यासाठीही गेले.
प्लाटून कमांडर नक्षत्रा चेके, सुपर न्युमररी ऋतिका पैठणे यांच्या नेतृत्वाखालील ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूल जालना यांचं हे पथक ध्वजस्तंभास सलामी देण्यासाठी येत आहे.
शाळेतील विद्यार्थिनीच्या प्लाटूनने या ठिकाणी उत्कृष्ट परेड केली, तर शाळेतील विद्यार्थिनींच्या संघाने उत्तम प्रकारे देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केले.
Platoon commander Nakshatra Cheke, supernumerary.
याची दखल जालन्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे यांनी घेऊन सर्व विद्यार्थिनीचे कौतुकही केले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक जिशान, मुख्याध्यापिका बुशरा मॅडम, प्रशासकीय अधिकारी विनोद चौबे, अर्शद, सोफियान, वर्षा जांभोरकर, मोहम्मद अन्सार, श्रीकांत धोत्रे, संदीप राठोड, पल्लवी नारखेडे, सुमन सुतार, फरीन टीचर, शिक्षक, शिक्षकेतर, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गूंजेगा, वंदे मातरम होगा। अरे नहीं झुका है ना झुकेगा ये तिरंगा, जब तक एक भी हिंदुस्तानी के सीने में दम होगा। भारत माता की, भारत माता की।
कहानी हवे ये तिरंगा और आजादी के निशानी हवे ये तिरंगा और देश के निशानी हवे। सब वीर बलिदानी के कहानी हवे, सब वीर बलिदानी के कहानी हवे, ये तिरंगा और देश के निशानी हवे, ये तिरंगा और आजादी के निशानी हवे। क्यों मरते हो बेवफा सनम के लिए? दो गज जमीन न मिलेगी कफन के लिए। अरे मरना है तो मरो इस वतन के लिए। लड़कियां भी अपना दुपट्टा उतार देंगी कफन के लिए। एकरे खातिर वीर कुंवर सिंह दुश्मन से लड़ गइले, राजगुरु सुखदेव भगत सिंह फांसी पर चढ़ गइले। एकरे खातिर वीर कुंवर सिंह दुश्मन से लड़ गइले, राजगुरु सुखदेव भगत सिंह फांसी पर चढ़ गइले। कि मंगल पांडे
यानंतर आपल्यासमोर आरक्षण संघटित तयार होत आहे. शिक्षण विभागामार्फत व संपूर्ण सादरीकरण होत आहे.
ये तिरंगा और आजादी के निशानी हवे, ये तिरंगा और आजादी के निशानी हवे।